समान काम समान वेतन मिळवण्याच्या मागणीसाठी नवी मुंबईतील कंत्राटी सफाई कामगारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सफाई कामगारांनी नवी मुंबई महापालिका मुख्यालयावर भव्य मोर्चा काढलाय. दोन हजार सात पासून समान काम समान वेतन लागू असताना नवी मुंबई मनपानं याची अंमलबजावणी केली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केलेला आहे.
आठ हजार आठ हजार रुपये बी भेटत नाही. महागाई किती वाढला मग हे हे
ते आठ हजार म्हणते तेव्हा बेसिक पगार सांगते.
हा, आज नवीन मुंबईमध्ये पन्नास हजार पगार आहे, पुण्याला आहे पन्नास हजार रुपये, हा जुन्या मुंबईला पन्नास हजार आहे, सोलापूरला आहे पन्नास हजार रुपये आणि पुण्याला आहे पन्नास हजार रुपये. इथं काय नवीन मुंबई महानगरपालिका कंत्राटी कामगारला किती अठरा हजार रुपये दाखवते, येते किती पंधरा हजार सोळा हजार पगार येते. काय घर ढकलतंय सांगा.